Hello friends, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी काळ्या चण्याची उसळ. यालाच आपण चमचमीत chana masala देखील म्हणतो. chana masala हा तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा डब्यामध्ये देखील देऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चण्याची उसळ बनवण्यासाठी मी इथे गावरान काळे चणे घेतले आहेत. हे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. चणे 1 ते 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि चणे व्यवस्थित बुडतील एवढे पाणी मी इथे घातले आणि यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे. कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या. 5 शिट्ट्यांमध्ये चणे छान शिजले जातात. तर कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी झाकण काढते. पहा, आपले चणे छान शिजलेले आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, अगदी मऊ असे शिजलेत. चला तर chana masala बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, अर्धी वाटी चिंचेचा कोळ घेतला, अर्धी वाटी गूळ, बारीक कापलेला टोमॅटो आणि बारीक कापलेली कोथिंबीर. कांदा आणि लसूण मिक्सरला थोडा जाडसर फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडा जाडसरच ठेवायचा. आणि chana masala बनवताना किचन किंग मसाला मी त्यात घालणार आहे. त्याऐवजी गोडा मसाला किंवा काळा मसाला देखील घालू शकता. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात 3 ते 4 पळी तेल घालायचं. तेलाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल चांगले तापले की त्यामध्ये मोहरी घातली, सोबतच जिरे घातले आणि जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण मिक्सरला फिरवलेला कांदा आणि लसूण घातला. जवळजवळ 2 मिनिट हे परतून घेतलं. नंतर त्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घातला. टोमॅटो चांगला स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो चांगला परतून झाला आहे आणि तेल पण सुटले. आता यामध्ये आपण घालू काही सुके मसाले. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 2 ते 3 चमचे किचन किंग मसाला घातला. चणे शिजवताना मीठ घातले म्हणून आता बेतानेच मीठ घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मसाले छान परतून झाले आहेत. सगळ्या मसाल्यातून मस्त तेल सुटले. तर आता या स्टेजला आपण यामध्ये उकडून घेतलेले चणे घालणार आहोत. तर पहा, मी इथे चणे पाण्यासोबत घालत आहे, कारण या मसाल्यांसोबत चणे थोडे शिजवायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. नंतर त्यामध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ घातला. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्याने चण्याची चव आंबट गोड अशी मस्त चटकदार लागते.
आता शेवटी यामध्ये जाणार बारीक कापलेली कोथिंबीर. 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून हे चणे मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे चण्यामध्ये मसाला छान मिक्स होईल. तर आपला चना मसाला म्हणजेच हरभऱ्याची उसळ किंवा चण्याची उसळ बनवून तयार झाली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने चण्याची उसळ नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकता मस्त टेक्स्चर, कलर आणि चवीला तर भन्नाट अशी चण्याची उसळ झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.